चला तर जाणून घ्यावया आनंदाची बातमी नेमकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एक आनंदाची बातमी नेमकी कोणती आलेली आहे, कशामुळे आलेली आहे आणि ज्या महिलेचे अकाउंटला पैसे पडले नाहीत त्यांच्यानंतर नोव्हेंबरचा पडला नाही, डिसेंबरचा पडला नाही आणि जानेवारीचाही हप्ता पडलेला नाही, अशा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एक आनंदाची बातमी नेमकी कोणती आहे, चला तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. आणि नेमकी आनंदाची बातमी काय आहे आणि नेमकं महिलेला आता पैसे नाही आले तर त्यांना काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने कोणती ही काळजी घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने हे करायची आहे. आनंदाची बातमी अशी आहे की बाबा ज्या महिलेची केवायसी चुकलेली आहे किंवा केवायसीचा पर्याय चुकीचा टाकलेला आहे किंवा काही अडचणीनं केवायसी पूर्ण झालेली नाही किंवा काही महिलेचे केवायसी करून सुद्धा पैसे आलेले नाहीत, याचं कारण असू शकते की त्यांनी केवायसीच्या दरम्यानमध्ये पर्याय चुकीचा निवडला असल्यामुळे त्यांची केवायसी अपूर्ण राहिलेली आहे. आणि याच्यामध्ये कागदपत्राची पडताळणी, आधार कार्डाचे व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंटचे पूर्ण व्हेरिफिकेशन करण्याचा कालावधी तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत याचा कालावधी दिलेला आहे. ज्या महिलेची लाडक्या बहिणी योजनेची केवायसीची तारीख चुकलेली आहे किंवा त्यांचा ऑप्शन चुकलेला आहे किंवा चुकीचा पर्याय निवडलेला आहे, ज्यांची केवायसी राहिलेली आहे त्यांनाही त्यांच्या याच्यामध्ये दुरुस्त करण्याची तारीख दिलेली आहे आणि नवीन केवायसी करण्याची सुद्धा यांना तारीख वाढवण्याचं काम एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदिती तटकरे मॅडम यांच्या संदर्भामधून अपडेट आपल्याला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर मिळण्याचं काम आपण करत असतो. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कशा पद्धतीने केवायसी करायची आहे आणि आता पुन्हा तुम्हाला एक संधी दिलेली आहे. आता तुमची केवायसी कुठल्याही प्रकारची चुकू नये, सीएससी सेंटरवर जाऊन किंवा जे अनुभवी व्यक्ती आहे त्यांच्याकडून तुमची केवायसी करा. अंतिम दिनांक तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुमची केवायसीची मुदतवाढ दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये केवायसी करत असताना घ्यायची काळजी कोणकोणती आहे, सर्वात मोठा अपडेट आहे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व लाडक्या बहिणीसाठी केवायसी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने केवायसी करायची आहे, तुम्हाला सीएससी सेंटरवर जाऊन तुमची केवायसी करायची आहे. याच्यामध्ये सर्वात केवायसी म्हणजे आधार आधार आधारित ओळख पडताळण्यासाठी ही योजनेमुळे खऱ्या पात्र महिलांना यांचा लाभ मिळावा यासाठी तुम्हाला केवायसी करायची. ज्या महिलेचे नोव्हेंबरचा, डिसेंबरचा आणि जानेवारीचाही महिना रुकलेला आहे, या केवायसी मुळे, दुरुस्तीमुळे किंवा केवायसी केल्यामुळे किंवा केवायसी तुमचे स्टेटस चेक करायचे, तुमची केवायसी योग्य आहे का नाही हे पण तुम्हाला चेक करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला चेक करण्याचा कालावधी तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतच याची मुदत वाढ दिलेली आहे. बरेच लाडक्या बहिणीच्या तक्रारी, उपोषण, याच्यामध्ये कलेक्टरच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून बरेच महिला याच्यामध्ये उपोषण करत होत्या. त्या संदर्भामध्ये केवायसीचं पूर्ण याच्यामध्ये तारीख वाढवण्याचं काम महाराष्ट्र शासनानं केलेले आहे. याच्यामध्ये केवायसीच्या आधारे यामुळे योजनेच्या खऱ्या महिला पर्यंत पोहोचतो. केवायसी केल्या किंवा चुकीचा पर्याय असल्यामुळे दीड हजार लाभ मानसिक लाभ मिळू बंद होतो. एकतीस मार्च पर्यंत करायचं काय आहे? ज्यांनी केवायसी अचूक केलेली आहे ती पूर्ण करणं गरजेचे आहे. केवायसी केली का आहे या चुकीचा पर्याय निवडला आहे. नाव, आधार, बँकेची माहिती चुकली त्यांनी दुरुस्त करण्याचे काम या माध्यमातून केवायसीच्या करणे चुकीचेच आहे. याच काय मुदतीद्वारे अनेक महिलेकडून चुकीची नोंद झाली होती, तांत्रिक अडचण आल्या होत्या, त्यामुळे शासनाने एक शेवटची संधी लाडक्या बहिणीसाठी दिलेली आहे. याच्यातील महत्वाची सूचना, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर ही केवायसी नसेल लाडक्या बहीण योजनेचा लाभ बंद होण्याचं काम तुम्हाला बंद होणार आहे. तुम्हाला हवे असले तर पुढील सविस्तर माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सीएससी सेंटरवर जाऊन किंवा मोबाईलवर तुमच्या जे अनुभवी व्यक्ती आहेत त्यांच्याकडे केवायसी करणं तुम्हाला जरुरी आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.